गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. शनिच्या कृपेने भरपूर पैसा आणि मान सन्मान मिळणार आहे. या भाग्यवान राशीमध्ये तुमची रास आहे का? चला तर पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे सर्वात आधी आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शनी सध्या वक्री चालीत आहे. पंधरा नोव्हेंबरपर्यंत ही वक्री चाल सुरू राहणार आहे. या दरम्यान एकोणतीस जून ते पंधरा नोव्हेंबर कालावधीत अनेक राशींना भरपूर लाभ मिळणार आहे. चौदा जुलैपासून या राशींना भरपूर लाभ मिळणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला न्यायाची देवता मानले जाते. कर्मफलदाता शनिदेवाच्या कृपेने अनेकांचे नशीब पालटते. जून महिन्याच्या अखेरीस शनिदेवाने वक्री चाल सुरू केली आहे. त्यामुळे अनेक राशींचे नशीब पालटणार आहे. शनिदेवाची ही वक्री स्थिती नोव्हेंबरपर्यंत राहणार आहे. या काळात कुणाचे नशीब फळफळणार ते पाहूयात. शनीच्या वक्री हालचालीत अनेक राशींना एकशे एकोणचाळीस दिवसांपर्यंत भरपूर लाभ होणार आहे. शनिदेव पंधरा नोव्हेंबरपर्यंत वक्री चाल चालणार आहेत. या दरम्यान एकोणतीस जून ते पंधरा नोव्हेंबर कालावधीत अनेक राशींना भरपूर लाभ मिळणार आहे. त्यातील पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी शनीची वक्री चाल अत्यंत लाभदायक ठरणार आहे. या काळात आर्थिक बाजू चांगली राहील. उत्पन्नाचे नवे मार्ग निर्माण होतील. करिअरच्या नवीन संधी उपलब्ध होतील. नोकरीत नवीन जबाबदाऱ्या मिळतील. या काळात तुम्हाला संपत्तीशी संबंधित कोणताही नफा मिळेल. दुसरी रास आहे वृषभ. या काळात काही निर्णय तुमच्यासाठी चांगले ठरतील. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे अनेक जण कौतुक करतील. दाम्पत्य जीवनात आनंदाचे वातावरण राहील. रखडलेली कामे पूर्ण होतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. तिसरी रास आहे मकर. अचानक धन मिळाल्यामुळे या काळात तुमची अडकलेली संपत्ती परत मिळू शकते. कुटुंबाच्या मदतीने मोठे काम करावे लागू शकते. आपल्या बोलण्यावर लक्ष ठेवा. कुठेतरी भांडण होऊ शकते.
कुंभरास, शनीची वक्री स्थिती तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरेल. या काळात तुम्ही तुमच्या आयुष्यात जी काही रणनीती आखाल ती यशस्वी होईल. आपल्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. पैसे येतच राहतील. संपत्तीची बचत वाढेल. तर मंडळी, असेच नवनवीन दररोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.